N M M S exam, class eight standard, paper two, scholastic aptitude test, subject history. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय स्तरावर स्कॉलरशिप परीक्षा घेतली जाते. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन केले जाते. या परीक्षेला N M M S शिष्यवृत्ती परीक्षा असे म्हणले जाते. National Means cum Merit Scholarship Scheme. या परीक्षेसाठी दोन विषय आहेत. पहिला विषय आहे बौद्धिक क्षमता चाचणी मॅट आणि दुसरा विषय आहे शालेय क्षमता चाचणी सॅट. तर या दुसऱ्या पेपरबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विषय आहे इतिहास आणि इतिहासचा पाठ आहे सविनय कायदेभंग चळवळ. याबद्दल M C Q प्रश्नाच्या माध्यमातून अधिक माहिती आपण पाहणार आहोत. पाठ आठवा, सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न पहिला, लंडनमध्ये यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. पर्याय एक रॅमसे मॅकडोनाल्ड, दोन महात्मा गांधी, तीन बॅरिस्टर जिना, चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. लंडनमध्ये रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. प्रश्न दुसरा, गांधीजींनी कोणता कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले? पर्याय एक साखरेचा, दोन मिठाचा, तीन व्यापाराचा, चार कापडाचा. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले.
प्रश्न तिसरा, सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक कोणता? पर्याय एक मीठ, दोन साखर, तीन चहा, चार कॉफी. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक मीठ हा आहे. प्रश्न चौथा, मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावरील कोणत्या ठिकाणाची निवड केली? पर्याय एक मुंबई, दोन कोलकाता, तीन दांडी, चार साबरमती. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावरील दांडी या ठिकाणाची निवड केली. प्रश्न पाचवा, बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी किती सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले? पर्याय एक अठ्ठावन्न, दोन अडुसष्ट, तीन अठ्ठ्याहत्तर, चार अठ्ठ्याऐंशी. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजी अडुसष्ट सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. प्रश्न सहावा, दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा केव्हा मोडला? पर्याय एक सहा एप्रिल एकोणीसशे तीस, दोन सहा मे एकोणीसशे तीस, तीन सहा जून एकोणीसशे तीस, चार सहा जुलै एकोणीसशे तीस. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी मोडला.
प्रश्न सातवा, वायव्य सरहद प्रांतात कोण गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते? पर्याय एक मलप्पा धनशेट्टी, दोन श्रीकृष्ण सारडा, तीन कुर्बान हुसेन, चार खान अब्दुल गफार खान. उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर. वायव्य सरहद प्रांतात खान अब्दुल गफार खान हे गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. प्रश्न आठवा, खान अब्दुल गफार खान यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? पर्याय एक राष्ट्रीय सभा, दोन खुदाई खिदमतगार, तीन वंदे मातरम, चार मुस्लिम लीग. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. प्रश्न नववा, खान अब्दुल गफार खान यांनी तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस रोजी कोठे सत्याग्रह सुरू केला? पर्याय एक कराची, दोन पेशावर, तीन पंजाब, चार काश्मीर. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. खान अब्दुल गफार खान यांनी तेवीस एप्रिल एकोणीसशे तीस रोजी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. प्रश्न दहावा, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? पर्याय एक महात्मा गांधी, दोन खान अब्दुल गफार खान, तीन रॅमसे मॅकडोनाल्ड, चार सरोजिनी नायडू. उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. प्रश्न अकरावा, गढवाल पलटणीच्या कोणत्या अधिकाऱ्याने गोळीबार करण्यास नकार दिला? पर्याय एक कुर्बान हुसेन, दोन जगन्नाथ शिंदे, तीन चंद्रसिंग ठाकूर, चार बाबू गेनू. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. गढवाल पलटणीच्या चंद्रसिंग ठाकूर या अधिकाऱ्याने गोळीबार करण्यास नकार दिला.
प्रश्न बारावा, सत्याग्रहात कोणत्या जिल्ह्यातील गिरणी कामगार आघाडीवर होते? पर्याय एक पुणे, दोन सोलापूर, तीन अहमदनगर, चार नागपूर. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. सत्याग्रहात सोलापूर जिल्ह्यातील गिरणी कामगार आघाडीवर होते. प्रश्न तेरावा, सोलापुरात केव्हा हरताळ पाळण्यात आला? पर्याय एक सहा मे एकोणीसशे वीस, दोन सहा मे एकोणीसशे बावीस, तीन सहा मे एकोणीसशे तेवीस, चार सहा मे एकोणीसशे तीस. उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर. सोलापुरात सहा मे एकोणीसशे तीस रोजी हरताळ पाळण्यात आला. प्रश्न चौदावा, मार्शल लॉ म्हणजे काय? पर्याय एक लष्करी कायदा, दोन राजेशाही कायदा, तीन हुकुमशाही कायदा, चार यापैकी कोणतेही नाही. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा होय. प्रश्न पंधरावा, महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह कोठे झाला? पर्याय एक मुंबई, दोन नागपूर, तीन पुणे, चार वडाळा. उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर. महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह वडाळा येथे झाला. प्रश्न सोळावा, महाराष्ट्रात जंगल सत्याग्रह कोणत्या ठिकाणी झाला? पर्याय एक बिलासी, दोन नागपूर, तीन सोलापूर, चार पुणे. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. महाराष्ट्रात बिलासी येथे जंगल सत्याग्रह झाला. प्रश्न सतरावा, परदेशी मालावर बहिष्कार या आंदोलनामध्ये मुंबईतील कोणता गिरणी कामगार आघाडीवर होता?
पर्याय एक कुर्बान हुसेन, दोन बाबू गेनू सैद, तीन श्रीकृष्ण सारडा, चार मलप्पा धनशेट्टी. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. परदेशी मालावर बहिष्कार या आंदोलनामध्ये मुंबईतील बाबू गेनू सैद हा गिरणी कामगार आघाडीवर होता. प्रश्न अठरावा, पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष कोण होते? पर्याय एक महात्मा गांधी, दोन सरोजिनी नायडू, तीन रॅमसे मॅकडोनाल्ड, चार खान अब्दुल गफार खान. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष रॅमसे मॅकडोनाल्ड हे होते. प्रश्न एकोणीसावा, महात्मा गांधी आणि व्हाईसरॉय आयर्विन यांच्यात समझोता झाला यालाच कोणता करार म्हणतात? पर्याय एक गांधी आयर्विन, दोन पुणे करार, तीन मिठाचा करार, चार शांतता करार. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. महात्मा गांधी आणि व्हाईसरॉय आयर्विन यांच्यात समझोता झाला यालाच गांधी आयर्विन करार असे म्हणतात. प्रश्न विसावा, दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन केव्हा करण्यात आले? पर्याय एक एकोणीसशे वीस, दोन एकोणीसशे बावीस, तीन एकोणीसशे तीस, चार एकोणीसशे एकतीस. उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर. दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन एकोणीसशे एकतीस मध्ये करण्यात आले. प्रश्न एकविसावा, गोलमेज परिषदांमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व कोणी केले? पर्याय एक महात्मा गांधी, दोन महात्मा फुले, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार सरोजिनी नायडू. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. गोलमेज परिषदांमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले.
प्रश्न बावीसावा, दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी कोणता निवाडा जाहीर केला? पर्याय एक प्रांत, दोन जातीय, तीन सर्वसाधारण, चार समतेचा. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. प्रश्न तेविसावा, एकोणीसशे बत्तीस मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात कोणत्या ठिकाणी करार झाला? पर्याय एक मुंबई, दोन दिल्ली, तीन पुणे, चार दांडी. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. एकोणीसशे बत्तीस मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे या ठिकाणी करार झाला. प्रश्न चोवीसावा, एकोणीसशे बत्तीस मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात झालेला करार कोणता करार म्हणून ओळखला जातो? पर्याय एक दांडी, दोन साबरमती, तीन पुणे, चार आयर्विन. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. एकोणीसशे बत्तीस मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात झालेला करार पुणे करार म्हणून ओळखला जातो. प्रश्न पंचविसावा, लंडनमध्ये तिसरी गोलमेज परिषद केव्हा भरवण्यात आली? पर्याय एक नोव्हेंबर एकोणीसशे तीस, दोन नोव्हेंबर एकोणीसशे एकतीस, तीन नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस, चार नोव्हेंबर एकोणीसशे तेहतीस. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. लंडनमध्ये तिसरी गोलमेज परिषद नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस मध्ये भरविण्यात आली.
प्रश्न सव्वीसावा, कोणत्या गोलमेज परिषदेवरून उद्विग्न मनाने गांधीजी भारतात आले? पर्याय एक पहिल्या, दोन दुसऱ्या, तीन तिसऱ्या, चार चौथ्या. पर्याय क्रमांक दोन बरोबर. दुसऱ्या गोलमेज परिषदेवरून उद्विग्न मनाने गांधीजी भारतात आले. प्रश्न सत्ताविसावा, महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळ केव्हा मागे घेतली? पर्याय एक एप्रिल एकोणीसशे चौतीस, दोन एप्रिल एकोणीसशे पस्तीस, तीन एप्रिल एकोणीसशे छत्तीस, चार एप्रिल एकोणीसशे सदोतीस. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळ एप्रिल एकोणीसशे चौतीस मध्ये मागे घेतली. प्रश्न अठ्ठावीसावा, दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून कोण उपस्थित होते? पर्याय एक खान अब्दुल गफार खान, दोन सरोजनी नायडू, तीन रॅमसे मॅकडोनाल्ड, चार महात्मा गांधी. उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर. दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून महात्मा गांधी उपस्थित होते. प्रश्न एकोणतीसावा, कोणत्या अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला? पर्याय एक कराची, दोन कोलकाता, तीन लाहोर, चार मुंबई. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला.
प्रश्न तिसावा, लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी ही चळवळ करण्याचा निर्णय घेतला. पर्याय एक होम रूल, दोन असहकार, तीन सविनय कायदेभंग, चार चले जाव. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग चळवळ करण्याचा निर्णय घेतला. प्रश्न एकतीसावा, सविनय कायदेभंगाच्या काळात या शहरात सरकारने मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जारी केला होता. पर्याय एक पेशावर, दोन सोलापूर, तीन पुणे, चार मुंबई. उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर. सविनय कायदेभंगाच्या काळात सोलापूर या शहरात सरकारने मार्शल लॉ म्हणजे लष्करी कायदा जारी केला होता. प्रश्न बत्तीसावा, सरहद गांधी म्हणून यांना ओळखले जाते. पर्याय एक बॅरिस्टर जिना, दोन जयप्रकाश नारायण, तीन पंडित जवाहरलाल नेहरू, चार खान अब्दुल गफार खान. उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर. सरहद गांधी म्हणून खान अब्दुल गफार खान यांना ओळखले जाते. प्रश्न तेहतीसावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात कोणत्या जेलमध्ये पुणे करार झाला? पर्याय एक ऑर्थर जेलमध्ये, दोन आगा खान पॅलेसमध्ये, तीन येरवडा तुरुंग, चार शनिवार वाड्यामध्ये. उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात येरवडा तुरुंग जेलमध्ये पुणे करार झाला.
प्रश्न चौतीसावा, सरकारने पेशावर येथील सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचा आदेश या पलटणीला दिला. पर्याय एक गढवाल, दोन जाट, तीन मराठा, चार राजपूत. उत्तर पर्याय क्रमांक एक बरोबर. सरकारने पेशावर येथील सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचा आदेश गढवाल पलटणीला दिला.